नमस्कार मित्रांनो मित्रांनो Star pravah वाहिनीच्या मालिका नेहमी चर्चेत असतात. त्याचपैकी एक मालिका म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांनी. तर मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका सध्या number one T R P अंकामध्ये आहे. तर यामुळे मालिकेविषयी आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. मालिकेमधील एक ॲक्टर म्हणजेच कलाची आई यांच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत मित्रांनो, जी की माहिती तुम्हाला खूप आवडू शकते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला वेळ वाया घालवता सुरुवात करूयात. मित्रांनो, मालिकेमध्ये कलाची आई जी काम करते संगीता नावाने, तर त्यांचं खरं नाव काय आहे मी तुम्हाला पुढे सांगत आहे. तर मित्रांनो, त्यांचं खरं नाव आहे किशोरी आणि आडनाव आहे आंबे. संपूर्ण नाव आहे किशोरी आंबे. तर मित्रांनो, त्यांची बर्थ डेट आहे आठ डिसेंबर एकोणीसशे साठ सालची. तर दोन हजार पंचवीसनुसार त्यांची आता वय चालू आहे पासष्ट आणि या ठिकाणी एज्युकेशनमध्ये त्यांनी बी कॉमची डिग्री केलेली आहे त्यावेळी. मित्रांनो, त्या मूळ मुंबईच्या आहेत आणि मुंबईमध्येच त्यांनी त्यांचं शिक्षण देखील कंप्लीट केलेलं आहे. तर लहानपणापासून त्यांना नाटक आणि बाकी फिल्म इंडस्ट्रीचा पहिल्यापासूनच नाद होता, छंद होता. तर मित्रांनो, त्यांनी पुढे ठरवलं की आपण आपलं करिअर या क्षेत्रातच कंप्लीट करायचं. तर त्यांनी आपल्याला खूप सारे सुपरहिट मूवी देखील दिलेले आहेत, मराठी झपाटलेला वगैरे, आणि या मालिकेमुळे देखील त्यांना आता खूप चांगलं प्रेम मिळत आहे या वयात. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी अगोदर त्यांनी Zee marathi वाहिनीवर देखील काम केलेलं आहे. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्ये देखील त्यांची भूमिका लोकांना खूप आवडली होती. तर मित्रांनो, तुम्हाला किशोरी आंबे म्हणजेच संगीता यांचं काम आवडतं का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा आणि येणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. धन्यवाद.